मित्रमैत्रिणींनो नमस्कार. मैत्र यूट्यूब चॅनलवर मी आपली सखी सुनीता आपलं स्वागत करते आहे. दोन हजार तेवीस सालाचे शेवटचे तीन दिवस राहिले आहेत. नववर्षाच्या स्वागताकरता उत्सुक तर आपण सगळेच आहोत, पण ही वेळ आहे क्षणभर विसावण्याची. विसावून करायचं काय, तर आढावा घ्यायचा. या वर्षात मी काय कमावलं आणि काय गमावलं याचा हा पडताळा स्वतःच स्वतःशी घ्यायचा, अगदी प्रामाणिकपणे. ही वेळ आहे स्वतःला आहे तसं स्वीकारण्याची, आत्मपरीक्षणाची, प्रगल्भतेची किमान एक पायरी आपण चढलो का हे तपासण्याची, मागच्या वर्षी केलेल्या चुकांची कबुली स्वतःच स्वतःजवळ देण्याची, नव्या वर्षात त्या चुका पुन्हा घडणार नाहीत याचा चंग बांधण्याची, जुन्या वर्षातले हेवे दावे विसरण्याची, आपली चूक कबूल करण्याची, इतरांना त्यांच्या चुकाबद्दल माफ करण्याची, नव्या वर्षासाठी नव्या संकल्पांची. नवे संकल्प याचा अर्थ आजवर न केलेली गोष्ट करणं असा मुळीच होत नाही हं. उलट आजवर आपण जी गोष्ट करतोय पण त्यात सातत्य नाहीये, ती अधिक सातत्यानं कशी करता येईल याचा विचार करायला हवा. किंवा एखादी गोष्ट आपण करत होतो मात्र त्यात काही कारणानं खंड पडलाय, किंवा एखादी गोष्ट करण्याची आपली आंतरिक इच्छा आहे, मनापासून ती गोष्ट करावीशी वाटते, पण काही काही कारणानं त्या बाबतीत चालढकल होते, अशा गोष्टींबाबत संकल्प केले तर ते सिद्धीला जातील. संकल्प सिद्धीबाबत पाच महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स मी कालच्या व्हिडिओत दिलेल्या आहेत. त्याची लिंक इथं आय बटनमध्ये आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये शेअर केलेली आहे. जर तो व्हिडिओ पाहिलेला नसेल तर अवश्य पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि मित्रमैत्रिणींनो चॅनलवर नवे असाल तर आठवणीनं चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका, कारण नव्या वर्षात वेगवेगळ्या विषयांवरचे ज्ञान, माहिती, मनोरंजनानं परिपूर्ण अनेक व्हिडिओज आपल्याकरता आम्ही घेऊन येणार आहोत. त्यांची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. चला तर आता बोलूया येणाऱ्या नव्या वर्षासाठी कोणते संकल्प करता येतील याविषयी. झालं गेलं विसरून नव्यानं सुरुवात करण्याचा माझ्याप्रमाणेच तुमचाही पहिला संकल्प असेल आणि तो आवश्यकच आहे. मनातल्या राग लोभाची, समज गैरसमजांची गाठोडी सोबत घेऊन नव्या वर्षाचं स्वागत कसं करणार ना? तेव्हा या वर्षातली गाठोडी इथंच सोडून देऊया. अहो, नकारात्मक गोष्टींनी कधी कुणाचं भलं झालंय म्हणून आपलं होणार आहे. उलट त्यामुळं मन सतत दुःखीच होत राहील. मनाला वेदना देणाऱ्या गोष्टी विसरणं सोपं नसतं मान्य, पण अशक्यही नसतं.
माझी कुणालाच गरज नाही, कुणीच माझी कदर करत नाही, छे लोक काय म्हणतील, मला काही जमतच नाही, या विचारांना कुरवाळत नैराश्याच्या गर्तेत आणखी खोल खोल आपण जात असतो. अहो, आयुष्य काळकुट्ट कधीच नसतं. अंधारानंतर प्रकाश, रात्रीनंतर सकाळ, हा तर निसर्ग नियम आहे. मग आपण त्याला कसे अपवाद असू? कदाचित भयान काळ्या रात्रीचा हा शेवट असेल. बस आणखी काही पावलं टाकायची आहेत आणि मग सोनेरी पिवळी किरणं आपल्या स्वागताला सिद्ध आहेत. सुखदुःख बाहेरच्या गोष्टींमध्ये किंवा व्यक्तींमध्ये नाहीये, तर इथं आपल्या आत अंतःकरणात दडलेलं आहे. वरची निराशेची काजळी हटवून बघा, आनंदाचे झरे आतून झुळझुळू लागतील. मित्रमैत्रिणींनो, दुसरा एक संकल्प आपल्याला करता येईल. येणाऱ्या या नव्या वर्षात नवं काही शिकूया. नवं काही म्हणजे लगेच नवी भाषा शिकणं, एखादी नवी कला शिकण्यासाठी क्लास लावणं वगैरे फार अवघड गोष्टी मी तुम्हाला सांगत नाहीये. तुम्हाला आवड आणि सवड असेल तर अशी एखादी कला शिकण्यासाठी वेळ दिलात तर उत्तमच. खूप दिवसांपासूनची इच्छा होती कथ्थक शिकण्याची किंवा व्हायोलिन वादन शिकण्याची, पण त्यासाठी वेळ मिळत नव्हता. आता मिळतोय. पण आता चाळीशी गाठली आहे, या वयात शिकून काय करायचंय, लोक काय म्हणतील असा फुटकळ विचार अजिबात करू नका. मनापासून जी गोष्ट करावीशी वाटते ती अवश्य करा. संकल्प धरा आणि सातत्यानं करून सिद्धीला न्या. पण अशा मोठ्या गोष्टींबरोबरच अनेक छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला शिकायच्या असतात. आता साधी उदाहरणं घ्यायची तर नेट बँकिंग करणं शिकायचं असतं, ऑनलाईन शॉपिंग करायचं असतं, मॉलमध्ये जाऊन खरेदी केल्यावर रुबाबात कार्डनं पेमेंट करायचं असतं, नव्या जुन्या मित्रमैत्रिणींशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे गप्पा मारायच्या असतात, आपल्या कविता फेसबुकवर टाकायच्या असतात, इन्स्टावर रील्स टाकायची तीव्र इच्छा असते, आपल्या हातखंडा रेसिपीज आपल्याला यूट्यूबवर शेअर करायच्या असतात. अशा अनेक छोट्या छोट्या गोष्टी ज्या आपल्याला करायच्या असतात, कराव्याशा वाटत असतात, पण कशा करायच्या माहीत नसल्यामुळं राहून जातात, त्या शिकून घेऊया. त्यासाठी भावंड, मित्रमैत्रिणी, सहकारी, शेजारी जे कोणी आपल्याला मदत करू शकतील त्यांची मदत घ्यावी. तुम्ही वयानं ज्येष्ठ असाल तर आपली मुलं, नातवंड यांची मदत घ्यायलाही लाजू नका. हे काय एवढंही येत नाही असं म्हणून हसतील किंवा हिणवतील याची लाज बाळगू नका. आपल्याला ती गोष्ट येत नाही ही तर फॅक्ट आहे, पण मग त्यात शरम कसली? एकदा शिकून घेतलं की आपणही त्यांच्या इतकेच शहाणे. त्यांना कुठं तुमच्याप्रमाणे तोंडी हिशेब करता येतात किंवा घरातल्या वस्तूंची किरकोळ दुरुस्ती करता येते किंवा सुरेल गाता येतं किंवा रेखीव चित्र काढता येतात, उत्तम पुरणपोळी करता येते, नाही ना? तेव्हा किंतु परंतु न बाळगता नवनव्या गोष्टी शिकत राहायला हवं. त्यामुळं दैनंदिन व्यवहारात तर फायदा होतोच, पण नव्या गोष्टी शिकताना मनाची मरगळ झटकली जाते, मनाला कशी तरतरी येते.
नवी गोष्ट शिकण्याचा, ती करता येण्याचा आनंद काही औरच असतो. असं कोणी घरात किंवा आसपास नसेल तर गुगल महाराज आहेतच मदतीला. सायकल दुरुस्तीपासून ते ड्रोन निर्मितीपर्यंत किंवा रोबोट निर्मितीपर्यंत, दारातल्या रांगोळीपासून ते सायबर सिक्युरिटीपर्यंत कोणताही विषय घ्या, गुगलवर हवी तितकी माहिती मिळेल. यूट्यूबवर मार्गदर्शनासाठी असंख्य गुरु भेटतील. तारतम्यानं त्यातला एखादा गुरु निवडून प्रात्यक्षिकासह धडे गिरवता येतील. प्रामाणिकपणे आणि सातत्यानं एखादी गोष्ट केली तर असाध्य काहीच नसतं, हे काय मी तुम्हाला सांगायला हवं. तेव्हा या नव्या वर्षात अनुभवूया नवं काही शिकण्याचा आनंद. आणखी एक संकल्प आपण करू शकतो, आस्वाद घेण्याचा. आस्वाद केवळ पदार्थांचा नव्हे तर एकंदरीत आयुष्याचा आस्वाद घ्यायचा. आजच्या भाषेत सांगायचं तर लाईफ एन्जॉय करायचं. म्हणजे केवळ हॉटेलिंग, पार्टी, आउटिंग असं मला म्हणायचं नाहीये हं. तर रोजच्या रोज जी कामं आपण करतो तीही आवडीनं, रस घेऊन, मन लावून करणं. काय आहे, आपल्या आयुष्याला प्रचंड गती प्राप्त झाली आहे. शिवाय रात्र थोडी आणि सोंग फार. कमी वेळेत आपल्याला खूप गोष्टी करायच्या असतात. हेही करायचं असतं आणि तेही खुणावत असतं. त्या जवानी है दिवानी चित्रपटातल्या बनीप्रमाणे आपली टू do list जी असते ती लांब लचक असते. एका पाठोपाठ एक अशा खूप गोष्टी करण्याच्या नादात कोणत्याच गोष्टीचा आनंद आपल्याला घेता येत नाही, आस्वाद घेता येत नाही. आस्वाद हा हळूहळू घ्यायचा असतो, तो अनुभव आपल्या तनमनात मुरवायचा असतो. पण कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त गोष्टी करण्याच्या नादात आपण ती आस्वादण्याची प्रक्रिया विसरत चाललोय. बघा, ओ टी टीवरच्या सात आठ भागांच्या मालिका एका रात्रीत आपण संपवतो. या बिंज वॉचिंगमुळं काल काय पाहिलं ते आज आठवत नाही. पूर्वी कसं महिन्या दोन महिन्यातून एखाद्या वेळी आपण सिनेमा पाहायचो, मग तो बराच काळ आपल्या मनात रेंगाळत राहायचा, आपण इतरांना त्याच्याविषयी सांगायचो. अशा वेळी लक्षात न आलेली सौंदर्य स्थळं या मनन चिंतन कथन काळात नजरेला पडायची, आनंद द्विगुणित व्हायचा. पण कलेचा आस्वादही आता आपण जंक फूडप्रमाणे उभ्या उभ्या म्हणजे घाईघाईत घ्यायला लागलोय आणि आनंद हरवून बसलोय. एखादं गाणं असो, पुस्तक असो, कथा कविता असो, एखादा पदार्थ करणं असो की खाणं, रोजच्या ऑफिसातलं काम असो किंवा एखादी सहल, आस्वाद घ्यायला शिकूया. मित्रमैत्रिणींनो, आणखी एक आपल्याला संकल्प करता येईल, आनंदी समाधानी राहण्याचा. आजच्या भाषेत जस्ट चिल राहण्याचा.
गतिमान जीवनामुळं ताणतणाव वाढले आहेत. सतत धावपळ, दगदग, खाण्यापिण्याच्या चुकीच्या वेळा आणि पद्धती, अपुरी झोप, अर्धवट विश्रांती, वाढलेला स्क्रीन टाईम अशा अनेक कारणांमुळं आपण सतत चिडचिडलेले असतो. त्यात हवा आणि ध्वनी प्रदूषण, तापमान वाढ, वाढती गर्दी, रहदारी, गोंगाट अशासारख्या आपल्या कह्यात नसणाऱ्या गोष्टींची भर पडते. त्यामुळं चिडणं हा आपला स्थायी भाव झालेला आहे. म्हणजे चिडण्याची आपल्याला सवयच झाली आहे. इतकी की इंटरनेटवरची एखादी साईट सेकंदभर उशिरानं उघडली तरी आपण चिडतो, आदळआपट करतो, नेट प्रोव्हायडरच्या दहा पिढ्यांचा उद्धार करतो. घरातल्या, ऑफिसातल्या, शेजारपाजारच्या इतकंच काय, रस्त्यावरच्या, बस ट्रेनमधल्या व्यक्तींवरही आपण चिडतोय. ताडकन त्यांना काहीतरी बोलतो, तू तू मैं मैं होते, मग प्रसंगी भांडण होतं, विकोपाला जातं आणि नंतर लक्षात येतं एवढ्या टोकाला जाण्याची खरंच गरज होती? आपण विनाकारण चिडलो, प्रसंग नाहक ताणला, पण तोवर वेळ निघून गेलेली असते. अर्थात हेही प्रत्येकाला जाणवतंच असं नाही, कारण हे जाणवण्या इतपतही मनाला फुरसत उरलेली नाहीये. परिणामी आपण आपल्या सहवासातल्या माणसांना दुखावतोय, दुरावतोय. सगळे दुखावण्या आणि दुरावण्याआधी जागं होऊया. Just chill, take a chill pill. आयुष्याला थोडा ठहराव हवा, स्वस्थता हवी. जे आहे त्यात आनंद घेणं, समाधान मानणं, स्थिरावणं महत्त्वाचं आहे. आणखी हवं, आणखी आणखी असं करत धावत राहण्यापेक्षा आता जिथं आहोत तिथं मनानंही राहूया, त्या गोष्टीचा आनंद घेऊया, समाधान मानूया. मित्रमैत्रिणींनो, तुमच्या संकल्पांमध्ये समाविष्ट करता येतील अशा आणखी काही गोष्टींबाबत उद्या एक नवा व्हिडिओ घेऊन येणारच आहे. दरम्यान आजचा व्हिडिओ आवडला का? मी जे काही संकल्प करण्याकरता तुम्हाला सुचवले ते तुम्हाला पटले का, आवडले का कळवा. आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवे असाल तर प्लीज आपल्या या मैत्र चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकनवर आठवणीनं क्लिक करा, म्हणजे उद्याचा व्हिडिओ अपलोड होताच नोटिफिकेशन येईल. मग भेटूयाच उद्या. नमस्कार.